रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अधिवक्ता परिषद आणि वकिलांची संघटना रायगड आणि पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावरचं व्याख्यान होतं आणि त्यामुळे देशभरात दुर्गम भागातून सुरू झालेला नक्षलवाद शहरी भागापर्यंत फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या रूपानं माओवादी कडवे डावे न्यायालयीन शब्दानुसार यांनी उभ्या केलेल्या नवीन चेहऱ्यासहित त्या सहभागितेमध्ये इन्फ्लुएन्स करून गुंतवलेल्या जनतेच्या भावनांना विपर्यास करणं या सगळ्याच्या वर संघटना बंदी आणण्याची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाने सांगितली, केंद्र सरकारने सूचित केलं, महाराष्ट्र सरकारने नागरिकांच्या सूचनापासून संयुक्त विधेयक समितीपर्यंत ज्यावर खल केला, त्यानंतर जो कायदा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा आला तो कसा संविधानिक, संविधानाअंतर्गत देशाच्या, राज्याच्या मानवतेच्या हिताचा आहे याबद्दलचं विश्लेषण या ठिकाणी मी मांडलं.
सर, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका चालू लागल्या.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका असो, राज्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका असो, नगरपंचायतीच्या निवडणुका असो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, या सगळ्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीसजींच्या नेतृत्वात आणि माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार संघटनेच्या कडून पडताळणी आणि फॉलोअप आणि फीडबॅकची व्यवस्था पूर्ण झाली. कार्यशाळा सुद्धा या विषयातली झाली. उमेदवार आणि उमेदवारांच्या नावाच्या निश्चितीची कार्यपद्धती सांगितली गेली. या सगळ्यांवर अंतिम निर्णय करण्यासाठी 11 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून वर्षा बंगल्यावर बैठक होईल. प्रचार आणि प्रसाराचं साहित्य, जाहीरनाम्यांची व्यवस्था, आवश्यक ते आणि सर्व ठिकाणी महायुतीतल्या मित्रपक्षांशी चर्चा, उमेदवारांची पडताळणी या प्रक्रियेला आता सुरुवात. तर तुष्टीकरणाच्या बाजारातला सगळ्यात मोठा पक्ष मुस्लिम धार्जिनी भूमिका घेणं ही काँग्रेसने परंपरागत केलंय. मतांसाठी कुठल्याही टोकाला जावं. मला वाटतं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमधून हे स्पष्ट दिसतंय. दुर्भाग्य आहे की महाराष्ट्रात उबार मतदार आणि बोगस मतदार प्रश्नचिन्ह ज्या मतदारांवर निर्माण केलं जात आहे त्यामध्ये उबाठा सेना आणि मनसे सुद्धा सहभागी आहे. आणि मनसेने जी नावं भोईर, पाटील अशी एक वायुमंडळ परसेप्शन आमच्या मराठी भूमिपुत्र हिंदू मतदारांच्या बाबतीत निर्माण केलं. अन्य धर्मियांची नावं घ्यायलाही तयार नाहीत. उबाठा सेना आणि मनसे सुद्धा मुस्लिम धार्जिनी भूमिका, भूमिपुत्र आणि मराठी माणसाविरोधी भूमिका घेते. ती भूमिका या उबाठा सेनेची आणि मनसेची तेलंगणाच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्याबरोबर साधर्मवादी दिसते, हा आमचा आरोप आहे.
जमिनी प्रकरण.
मला याची माहिती नाही, माहिती घेऊन
सर, 2026 मध्ये शरद पवार हे जिंकून कसे येतील असे थेट विधान आपल्याच पक्षाचे जे नेते गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे.
मला हे वाक्य माहित नाही, पण अशा स्कॅटर्ड वाक्यावर मी प्रतिक्रिया देणार.
उद्धव ठाकरे यांनी म्हटले की भाजपला महायुतीला मतदान करू नका, शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत, असं त्यांनी सगळं.
हे गेलेच आहेत बांधावर मतं गोळा करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्यासाठी नाही. एक रुपयाची तरी उबाठा सेनेने मदत केली तर दाखवा. शेतकऱ्यांना काही भरीव आवश्यकता आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत का उबाठा सेनेने दाखवा. उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री असताना कधी बांधावर घेऊन कर्जमुक्ती केली का ते दाखवा. त्यामुळे स्वतः काही करायचं नाही. ज्या व्यवस्था शासकीय चालू आहेत, 8,000 कोटीच्या वर निधीचं वाटप होत आहे, अजूनची व्यवस्था आपण करतो. अशा वेळेला मतं आपल्याकडे उरणार नाहीत असा मतं गोळा करण्याचा दौरा हा उद्धवजींचा दौरा आहे.
सर, आज
अशी कुठलीही चर्चा अधिकृत स्तरावर नाही. या पद्धतीची चर्चा स्थानिक स्तरावर होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा निर्णय आणि चर्चा माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी आणि रामदास आठवलेजी यांच्या स्तरावरच होईल. महायुतीत लढण्याचा आमचा सर्वसाधारणच निर्णय आहे.
रायगड
रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी एकामेकामध्ये समोर उभा राहिलेले आहेत. बीजेपीची काय भूमिका राहणार?
आमचं स्थानिक नेतृत्व, आमचे जिल्हाध्यक्षांनी, आता निवडणुकीचे प्रभारी आमचे प्रशांत ठाकूरजी आणि आमची कोर टीम यावर बसून निर्णय करेल. महायुतीच आमची भूमिका आहे, पण अन्य विरोधी पक्षाला ज्याचा फायदा होणार नाही यासाठी जर काही व्यवस्था आणि रचना करावी लागेल निवडणुकीची तर त्यासाठी आम्ही खुले आहोत.
सिंधुदुर्ग.
कर्ज काढायचं आणि कर्जबाजारी व्हायचं असं विखे पाटील यांचं वादग्रस्त विधान पुन्हा समोर आलेलं आहे.
मला हे विधान माहित नाही, विधान माहिती घेऊन मी बोलेन. या बातम्या मी पण ऐकतोय, पण मी जसं मगाशी सांगितलं, केवळ सिंधुदुर्ग नाही तर सर्व राज्यात महायुतीचाच आमचा निर्णय आहे. पण विरोधी पक्षाला फायदा व्हावा अशी जर भूमिका नको असेल तर काही ठिकाणी वेगळी भूमिका वेगळ्या लढण्याची सुद्धा होऊ शकते, पण तीही अंतिम निर्णय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, रामदास आठवले या स्तरावरच होईल.
रायगडमध्ये कशा पद्धतीची असणार आहे भाजप?
दिलं उत्तर.
सर, जमिनीचा घोटाळा सुरूच आहे, मालिकेत पाहायला मिळेल.
सर, पार्थ पवार कारवाई झालेली नाही.
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलं, अनियमितता कुठल्याही पद्धतीत खपवून घेणार नाही. चौकशीसाठी वरिष्ठ अधिकारी चौकशी समिती नेमली, याची चौकशी फौजदारी पद्धतीने व्हायला FIR दाखल केला. सत्य समोर येईल.
सर, पार्थ पवार.